रामकृष्ण हरी भाऊ माझ्या, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी. काय नाही, आमच्या थोरल्या आईला मी न्यायला आलोय. बोला आमच्या चारी आया एकत्र याव्यात.
या.
त्यापैकी गोगावची आई आलेली आहे, पनवेलला सोडलेली आहे. आता कांदिवलीला आलो आहे, आठ आठव्या माळ्यावर आठशे चौदामध्ये आलो आहे. थोरल्या आईला घेऊन जाणार. आम्हाला जयवंत भाऊने आदेश दिलेला आहे, सुरक्षित न्या. म्हणलं आई माझी आहे, ती मला व्यवस्थित नेणार. काय असेल ते मी जबाबदार, सगळ्याच जबाबदारीला मी आहे. आणि माझा
प्रवासा प्रवासासाठी माझ्या शुभेच्छा आणि सगळ्या सगळ्या आनंदी राहावा.
हा जसा प्रवास, जसा वाहतुकीचा जसा हा चारही आया आता मला जाता आता उषा मावशी भेटेल किंवा त्या म्हणल्या मी चार वाजता निघेल, त्या म्हणल्या फक्त थोरल्याला व्यवस्थित पोचव. आम्ही आमच्या रेल्वेनं कसं असेल ते मला तसं नका करू, एका गाडीत आता इको बसली काय रिक्षा काय असेल ते, तर त्यावेळेस शक्यतो आम्ही आमचं काय काम निटून येतो, हरकत नाही. खूप चांगला योग आहे माऊली, कसं वाटतं तुम्हाला? पण माझ्या ह्या चार पाच ज्या गोष्टी मी तुम्हाला बोलल्या, एक म्हणजे माझ्या चार आया एकत्र येतात, हा हा मोठा योग आहे.
रामकृष्ण हरी. चांगला आनंदही गोष्ट आहे, विचार चांगले आहे सगळे. चांगली चांगल्या आनंदाची गोष्ट आहे.
दुसरं म्हणजे माझ्या मुलांनी माळ घातली आणि ह्या चारही आयाच्या गळ्यात माळा आहेत, म्हणजे ह्या चारही आयाचा आशीर्वाद माझ्या मुलाला लागणार ना.
मिळण्या मिळाय पाहिजे.
हा वा, संप्रदायाचा आशीर्वाद.
रामकृष्ण हरी.
अहो बन्यांवर पण तुम्ही छान शोभून दिसताय माझ्या भावा. रामकृष्ण. आणि आमच्या वहिनी, आमच्या कष्टकरी वहिनी, आमच्या वहिनी माऊली, आमच्या कष्ट हा हे आमच्या वहिनी माऊली आहेत.
हा बोला. अरे बापरे, रामकृष्ण हरी.
माऊली रामकृष्ण हरी बोला रामकृष्ण हरी. काय नाही, कष्टकरी वहिनी आमच्या. आमच्याकडे गुड न्यूज आहे, तुमच्याकडे काय करा देवा.
आमच्याकडे पण आहे गुड न्यूज.
आमच्याकडे आमच्याकडे सारखी गुड न्यूज असते. आमच्याकडे आमच्याकडे हा आठवडा गुड न्यूजचा आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमच्याकडे पण गुड न्यूज आहे.
बरं, आमचा अजून झोपलेला आहे, अजून झोपल्या पण आमची थोरली आहे.
हा, तू जेव जेव.
ही माझी थोरली आहे, माझी आई विठ्ठला आहे, माझे रामकृष्ण हरी.